आपल्याकडे जी रिक्षा असते ना TVSची, सेम ती TVSची रिक्षा आहे इकडे तुम्ही बघू शकतात. फक्त या रिक्षाचा कलर पिवळा आहे, बाकी सेम रिक्षा आहे. आणि यार ट्रॅफिक चांगली आहे इकडे, बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे इकडे. मोठी सिटी आहे, काबूल नंतरची 2 नंबरची सगळ्यात मोठी सिटी आहे हेरात. आणि सगळे मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस, मोठे मोठे बिझनेसेस हेरातमध्ये. मला हेरातमध्ये येऊन अजून 4 ते 5 तास सुद्धा झालेले नाही आहेत, तरी मी इथे हेरातमध्ये फिरतोय, एक्सप्लोअर करतोय, ते फक्त आणि फक्त नाझीम भाईंमुळे, कारण की ते नसते ना तर अजिबात मी ते एक्सप्लोअर करू शकलो नसतो. शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया नाझीम भाई आपका. बघू आता आपल्याला नाझीम भाई कुठे घेऊन जात आहेत. इंटरेस्टिंग राहणार आहे अफगाणिस्तानची सिरीज, तर अफगाणिस्तानची सिरीज बिलकुल मिस करू नका. चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या हक्काचा मराठी चॅनल आहे. I don't know किती मराठी व्लॉगर अफगाणिस्तानमध्ये आलेले आहेत, पण मी माझ्या दृष्टीने तुम्हाला अफगाणिस्तान दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर जर होत असेल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.